नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकताय हे क्षेत्र आहे आले लागवडीचं. हा प्लॉट जो आहे आपण चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी लागवड केलेला आहे आणि याला एक महिना कंप्लीट झालेला आहे. तर बघा आता आले उगवण्यास सुरुवात होत आहे. हे बघू शकता तुम्ही कशा प्रकारे हे आलेची उगवण नेमकीच होत आहे बऱ्यापैकी. हे बघा पुढे पण आहे. तर आपण याविषयी आले लागवडविषयी लागवड आपण कशा पद्धतीने केली, एक नवीन पद्धतीने लागवड केलेली आहे शेतकरी मित्रांनो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आले लागवडविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि वरती दिले दिलेलं बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या येणाऱ्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन मिळत जाईल. तर आणि मला सपोर्ट करा शेतकरी मित्रांनो. सध्या आता मी तुम्हाला दाखवतो की बघा हे बेड पाडलेले आहेत आपण साडेचार फुटाचे. साडेचार फुटाचे बेड पाडल्यानंतर आपण ही जी नाली असते बेडची, त्या नालीमध्ये आपण यावेळेस हा एक नवीन प्रयोग म्हणून नालीमध्ये आपण सरी पाडून त्याच्यामध्ये जशी अद्रक बेडवर लावतो तशीच अद्रक आपण नालीमध्ये लागवड केलेली आहे. तर आपण बघू शकता, हे बघा सध्या आता अजून हे बघा नेमकीच उगत आहे. एक महिना झालेला आहे कंप्लीट आज. आणि याच्या अगोदर आपण याला राऊंडअप पण मारलेलं होतं. राऊंडअप मारल्यानंतर आता हे पावसामुळे अजून परत गवत समजा झालेलं आहे याच्यामध्ये. आता याला आपण एकदा निंदून खुरप खुरपणी करून घेतली की मग याला आपण थोडी थोडी भर देऊ. तर शेतकरी मित्रांनो, हा माझा एक वैयक्तिक प्रयोग आहे, म्हणजे अद्रक लागवडीचा म्हणजे नवीन प्रयोग आहे. म्हणजे आपण सुरुवातीला जे तर अद्रकीचं लागवड जी आहे तर आपण बेडवरती करत असतो, पण यावर्षी मी एक नवीन प्रयोग म्हणून याची लागवड नालीमध्ये केलेली आहे. दोन्ही सऱ्या जसं आता आपण हे बघा नालीमध्ये लागवड आहे, पुढे पण दिसत असेल तुम्हाला. तर नालीमध्ये लागवड करण्याचं कारण काय आहे शेतकरी मित्रांनो, की आपल्याला आपण बेड काढतो दीड ते दोन फुटाची उंच, त्यानंतर बरेच शेतकरी जे तर दोन अडीच फुटापर्यंत उंच बेड काढतात आणि त्याच्यावर लागवड करतात.
तर आपल्याला हे समजून घ्यायचं आहे, कोणत्याही पिकाबद्दल आपण लागवड करतो, ठीक आहे. आपण या अगोदर पण मी बेडवर लागवड केलेली आहे सतत तीन चार वर्ष आल्याची, पण याच्यामधून आपल्याला एक नवीन प्रयोग म्हणून आणि त्याची बारकाई पाहिल्यानंतर की आले पीक हे जे जमिनीत खालीहून वरती वाढतं आहे, म्हणजे जसं एक नवीन कोंब निघाला आल्याला की त्याला परत शेजारून दुसरा कोंब निघतो, तो कसा निघतो, बाजूला निघतो आणि वर येतो. म्हणजे त्याची ग्रोथ जी आहे, कंदाची वाढ जी आहे, तर ती एकतर बाजूला होती आणि वरती होते, कारण अद्रक जी आहे तर खाली जात नाही. त्या अर्थाने आपण याची लागवड जी आहे तर खोलीवर केली आणि याला भर जी आहे, मातीची भर भविष्यात सहजपणे देता येईल आणि चांगल्या प्रकारे भर देता येईल, त्या उद्देशाने आपण याची लागवड नालीमध्ये केलेली आहे. बघू शकता तुम्ही, आता आपण नळे पण लावलेली आणि आता याला एक महिना झालेला आहे. तर आपण बावीसव्या दिवशी याला एक बुरशीनाशक आणि ह्युमिक याची ड्रिचिंग केलेली आहे फक्त लागवड केल्यानंतर. आणि लागवड करता वेळेस जर खताचा जर विचार असाल तर तुम्ही खत याच्यामध्ये वीस वीस झिरो तेरा आणि एक बायोकम्पोस्ट खत असतं ते आपण याच्यामध्ये एक पंधरा बॅगी एकरी ते टाकलेलं आहे. म्हणजे ते शेणखताचंच आहे पण चांगलं कुजलेलं असतं, पॅकिंगचं आहे, ते टाकलेलं आहे पंधरा बॅगी आणि दोन बॅगी एकरी वीस वीस झिरो तेरा टाकलेले आहे. याच्या व्यतिरिक्त कोणतंही खत आपण टाकलेलं नाही आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आले लागवड केली असेल तर याबाबत आपण आले लागवडबद्दल आणि हळद लागवडबद्दल आपण सविस्तर माहिती दे देणार आहोत. तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा आणि वरती दिलेलं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल. आणि याची पुढची जी प्रोसेस आहे, आपण कशा पद्धतीने प्लॉट डेव्हलप करणार आहोत आणि याचा काय काय फायदा होईल किंवा याचे काय तोटे होईल हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला तर लाईक करा, कारण आपण एक नवीन कॉन्सेप्ट म्हणजे आले पिकामध्ये करतोय, तर सपोर्ट करा शेतकरी मित्रांनो. आणि काही तुमच्या काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता, जेणेकरून माझं काही याच्यामध्ये चुकत असेल किंवा याच्यापेक्षाही चांगलं मी काही करू शकतो तर ते पण सजेस्ट करा. धन्यवाद.